मित्रांनो, खरंच भारत हिंदुस्तान आहे का? हिंदुस्तान म्हणजे त्या देशावर फक्त हिंदूचं राष्ट्र असतं, तो हिंदुस्तान. परंतु आत्तापर्यंत भारतामध्ये झाले हिंदूवर अत्याचार आणि हे सरकार खरंच हिंदूचं आहे का? चला तर जाणून घेऊया. मित्रांनो, तो हिं हिंदुस्तान, त्या हिंदुस्थानामध्ये लव जिहादांनी हिंदू मुलीवर अत्याचार केले आणि त्यांचा खूनसुद्धा केला. आणि तो हिंदुस्तान, त्याच हिंदुस्थानामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसारखे शासक होऊन गेले. त्यांनी संपूर्ण हिंदू समाजाचा नाहीतर मुस्लिमसुद्धा समाजाचं रक्षण केलं. त्याच छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रामधील स्मारक फक्त नावच आहे, तिथे त्यांचं कोणतंही स्मारक उभारलं नाही. तेच हिंदुस्तान, त्याच हिंदुस्थानामध्ये छत्रपती संभाजी महाराजांसारखे राजे होऊन गेले. त्यांनी हिंदू स समाजासाठी स्वतःच्या आयुष्याचं बलिदान दिलं. परंतु औरंगाबाद आणि छत्रपती संभाजी महाराज या जिल्ह्यावरून, नावावरून आजूकसुद्धा कोर्टामध्ये भांडण सुरू आहे. आणि तेच हिंदुस्तान, तिथे रायगडमधील रायरेश्वर मंदिरासमोर असणारा नंदी, त्या नंदीला मुघलांनी पाडलं होतं, परंतु त्याचा अजूनसुद्धा काम नाही केलं. त्याला सरकारने पत्रा बसवला होता, परंतु तो काढण्यात आला. हो, तेच हिंदुस्तान. आज आपण हिंदू हिंदू म्हणून गर्वाने सांगतो, परंतु आज त्याच हिंदुस्थानामध्ये मणिपूरसारख्या शहरामध्ये हिंदूंची संख्या कमी होत आहे आणि ते अल्पसंख्याकांचं आरक्षण मागत आहे. होय, तेच हिंदुस्थान आहे. मित्रांनो, हा प्रश्न एखादा पक्षाला किंवा काँग्रेस किंवा बी जे पीला दोष देण्यापेक्षा तेव्हा तुमच्याबद्दल हिंदुत्व जागा करताना हा प्रश्न तेव्हाच मिटेल. आता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला काय वाटतंय.